म्हणायचं की तू तो सिरियल में काम करते ना.
खोटं बोलू नका, जे काही ते खरं सांगा,
हे बघा,
खरंच सांगते.
कळलं? या पोरी अत्यंत भामट्या आहेत, त्या काही सांगतील, तुम्ही विश्वास ठेवू नका, कळलं?
काही पण तुझं कौतुक केलंय आम्ही अभिदादा.
काही तेच तू फेवरेट आहे म्हणून सांगितलंय.
ओ my God, याचा प्रोमो बनवा.
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. स्टार प्रवाहावरची तुमची लाडकी मालिका tujhech mi geet gaat aahe लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेते आणि त्याच निमित्ताने आज मी सेटवरती आले. आज शूटचा लास्ट दिवस आहे, शेवटचा दिवस आहे आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर सगळ्यांच्या लाडक्या स्वरा आणि पिहू आहेत. हाय, कशा आहात?
हाय, तू कशी आहेस?
मस्त, तू कशी आहेस?
मज्जेत. आणि तुम्हाला भेटून मला खूप छान वाटलं. आणि मी जसं सुरुवातीला म्हटलं की आज शेवटचा दिवस आहे शूटचा, मला सांगा कसं वाटतंय तुम्हाला? इतके 2 वर्ष सलग काम करताय तुम्ही, सगळ्यांबरोबर इतकी छान मैत्री झाली आहे, छान सगळ्यांबरोबर एक बॉन्ड झाला आहे.
थोडं वाईट पण वाटतंय, थोडं छान पण वाटतंय, कारण की आता मी स्कूल करेल, मग खेळेल जास्त, <laughs> सायकलिंग करेल. पण वाईट पण वाटते, मी माझ्या युनिटला परत पूर्ण भेटू नाही शकणार, शूट नाही करू शकणार, सीन्स नाही करू शकणार. पण तरी सोडा, आता सिरियल संपत तर आहेच. <laughs>
मला थोडं वाईट वाटतंय कारण या सगळ्यांना परत मी कधी भेटणार नाही. ऑफकोर्स आम्ही टचमध्ये राहू, पण एक सेटवर भेटणं वेगळं असतं, सो ते आता मी नाही अनुभवू शकत. पण that's okay. मी आता खेळीन, स्कूल अटेंड करीन, सगळं करीन, आता वेगळ्या वेगळ्या गोष्टी ट्राय करीन.
क्या बात आहे. पण तुमचा शूटचा पहिला दिवस कसा होता आठवतोय? किंवा पहिली ऑडिशन ह्या मालिकेसाठी झालेली, पहिला आलेला तो फोन, मग इथे सेटवरचा पहिला दिवस, पहिली मैत्री कोणाशी झालेली, काय काय मला जरा सांगा सगळं.
मी जेव्हा याचं ऑडिशन दिलं तेव्हा मी मुंबईतच होती. तर तेव्हा कोरोना चालू होता म्हणून ऑनलाईन ऑडिशन दिलं होतं. तर मी व्हिडिओ बनवून पाठवलं होतं. इतकी मोठी स्क्रिप्ट होती आणि मी याच्या आधी हिंदी सिरियल करत होती, तर मला मराठीची सवय नव्हती जास्त. तर मी पाठ केलं, पण एवढं मला असं डोक्यात नाही गेलं. आणि मी लगेच व्हिडिओ नाही बनवत, त्याच्या दुसऱ्या दिवशी बनवते. सकाळी उठल्यावर जे मला असं डोक्यात ते फिट झालं होतं आणि मी बनवलं. मग आम्ही त्याच्यात खूप महिना झाला I think. आणि मग आम्ही पुण्यात आलो. मी पुण्याची आहे ना, पुण्यात आलो तेव्हा ना आम्हाला व्हिडिओ कॉल आला अजिंक्य दादाचा आणि मधुरा ताईचा आणि केदार सर आणि सुवर्णा मॅम होती.
अच्छा.
आम्हाला व्हिडिओ कॉल आला, कशी आहेस, आम्ही बोललो, मस्त बोललो. आणि त्यांनी सांगितलं की तू कुल्फी कुमाल बाजीवाला ही सिरियल बघ, त्याच्यातली जी कुल्फी आहे ती. मी बघितली, सगळं झालं. आणि ना त्याच्या थोड्या दिवसांनी मला लुक टेस्टसाठी बोलवलं.
ओ.
तर तेव्हा मी मुंबईला आली होती, माझ्या मावशीसोबत आणि आईसोबत आली होती.
तर तेव्हा मला एकदम गावातला लुक आणि जी डिझायनर होती तिने सांगितलं होतं की जे कपडे आहेत ते सगळे चहाच्या पाण्यातनं काढले. <laughs> तर ते तेव्हा मला इतकं वाटलं होतं, बापरे मी चहाचे कपडे घालणार आहे. तर तो लुक आणि माझी बहीण पण आली होती आणि मी अभिदादासोबत फोटोशूट काढलं होतं. तर पहिले अभिदादासोबत म्हणजे माझी आजी, माझे घरचे सगळेच अभिदाची आधीची ती सिरियल बघत होते. मी एवढी सिरियल नाही बघायची, पण तरी मला अभिदादा माहीत होता आणि मी टाईप ऑफ त्याची फॅन होती. जेव्हा मला कळलं मी त्याला भेटणार आहे तेव्हा मी खूप खुश झाले होते. <laughs>
पिहू?
पहिल्या दिवशी जेव्हा ऑडिशन होती आमची तेव्हा तर मला कळलंच नव्हतं की माझी ऑडिशन आहे. मला आईनं फक्त सांगितलं की एक व्हिडिओ बनवायचा आहे, तू फक्त बस आणि ऑडिशन दे. तर मी म्हटलं ठीक आहे देते. आणि मग नंतर त्याच्या एक साधारण 2-3 वीक्सने आम्हाला लुक टेस्टसाठी बोलवलं आणि फुल तो असा पिहू गेटअप म्हणजे पूर्ण मॉडर्न लुक होता. आणि माझ्या मनात असं चालू होतं की आता जर मी हे घातलं, आता घालणारच होती ऑफकोर्स, तर मग पिहू निगेटिव्ह आहे, मी निगेटिव्ह होईल का, जर मला त्या कॅरेक्टरची खूप सवय झाली तर मी तशीच वागायला लागेन का, असं खूप प्रश्न होते माझ्या मनात. आणि पहिला फ्रेंड या सेटवर मी अवनीलाच बनवलं आहे, <laughs> कारण ती आल्यापासून आम्ही नेहमी कायम खेळत असतो. म्हणजे शॉर्ट झाला की खेळणं, शॉर्ट परत खेळणं, असं चालूच असतं आमचं.
सट झालं की आमच्या आई लिटरली आम्हाला ओरडतात, अभ्यास कधी करणार आहे तू? <laughs> पण तरी मी, अवनी, तेजूताई, अभिदादा सगळ्यांबरोबर जी आमची टीम वर्क होतं ना, खूप मस्त होतं. आणि आता हे असं सीन कॅमेरासमोर आम्ही कधी भेटणार नाही. आणि मला हे आठवत आहे की मी याच्या आधी असे इंटरव्ह्यू कधी नव्हते दिले. बदलापूरला मी दिलं होतं, तिथे आले होते, खूप सारे होते. तर तेव्हा मला कळत नव्हतं मी काय बोलू. आणि एक तर मराठी, तर मला एक तर कळत नव्हतं मी काय बोलणार आहे आणि मी कशी बोलणार आहे. पण सगळं त्या ताईंनी मला इतकं छान सांभाळून घेतलं की मस्त झालं.
पण आता तू प्रो झाली आहेस एकदम. छान बोलतेस. आणि तर मला सांग, दोघींच्या सेटवरती सगळ्यात जास्त लाड कोण करतं?
Thank you.
लाड अभिदादा, कारण सतत खाऊ घालणं, लाड करणं, बेडवर फेकतो, मजा गुदगुद्या असं चालूच असतं. तोच लाड करतो सगळ्यात जास्त.
तो आणि म्हणजे सगळेच, तो तर करतो. म्हणजे क्रिसमस असेल तेव्हा त्यांनी आम्हाला युनिकॉर्न दिला होता. म्हणजे कोणता पण फेस्टिवल म्हण, कोणता पण काही पण.
आणि सांगत नाही तो की युनिकॉर्न दिलाय, त्यांनी फक्त लिहिलेलं.
हां हां,
मला डाऊट आलेलं त्याच्यावर पहिला, कारण तोच गिफ्ट्स आणि हे सगळ्या गोष्टी त्याचं, म्हणून.
आणि जेव्हा त्यांनी आम्हाला दिला होता तेव्हा आम्हाला सांगितलं होतं सांटाने दिला, सांटाने दिला, पण तो इतका येणी बोलत होता. आणि त्याच्या आधीच थोड्या वेळाआधी ना त्यांनी आम्हाला विचारलं होतं तुम्हाला काय आवडतं. तो इतका इनोसेंटली विचारत होता की आम्हाला कळलं की तोच आहे, पण आम्ही त्याच्यासाठी म्हणत होतो हा सांटाने दिलाय, सांटाने दिलाय.
बरं, मला सांगा, मालिका 2 वर्ष चालू होती आणि मालिकेमध्ये अनेक चढउतार आले, मग त्याच्यामध्ये काही इमोशनल सीन्स आले, काही धमाल आली, मजा मस्ती आली. तुम्हाला असा एखादा कोणता सीन होता की जो करताना तुम्हाला स्वतःला डोळ्यात पाणी आलं किंवा तुम्हाला असं वाटलं अरे बापरे हे मला कसं जमेल असं वाटलं एका पॉइंटला?
सगळ्यात जास्त इमोशनल मला माझा आणि मल्हारचा कालचा मीटिंग पॉईंट वाटला. एक तर second last day of serial सपन्याचा, आणि लास्ट जेव्हा कट झाला तेव्हा आम्ही दोघं एकमेकांना हग करून रडत होतो, कारण की सगळ्यात जास्त सीन्स आणि इतके छान इमोशनल सीन्स, मल्हारच्या मांडीवर डोकं टाकून तुम्हाला स्टोरी सांगतोय, हे सगळं जास्त मी मल्हारबरोबर केलं आहे. आणि बिईंग मला माहीत होतं ना तो माझा बाबा आहे, तर ते लपवणं सगळ्यात जास्त मज्जा आणि सगळ्यात जास्त लाड त्यांनी केले आहेत, बाकी सगळ्यांनी पण केले आहेत, पण अभिदादा, तेजूताई, पल्लूताई, क्षमा, सीमा सगळे बेस्ट आहेत. आणि आम्हाला पुढे पण आम्ही जे पण काही करू त्याच्यात आम्हाला असे सगळे हवे आहेत. <laughs>
काय प्रश्न होता मी विसरले.
सगळ्यात जास्त इमोशनल कधी झालेस एखादा सीन करताना?
एक सीन होता, सगळे होते त्याच्यात, राखीचा सीन होता तो. आणि जेव्हा मला कळतं की ही मुलगा नाही आहे, ती मुलगी आहे, तेव्हा मला खरंच भरून आलेलं, कारण कोणी मला खरंच सिक्रेट्स लपवले तर मला बिलकुल नाही आवडत आणि मला त्या माणसाचा राग येतो. सो ते खरंच इमोशनल आलेलं मला एकदा.
आणि या मालिकेमुळे तुम्हाला अनेक लोकांनी प्रेम दिलं, प्रेक्षकांनी प्रेम मिळालं, ओळख दिली. मला सांगा, शाळेमध्ये वगैरे किंवा आजूबाजूचे बिल्डिंगमधले सगळ्यांकडून तुम्हाला काय काय प्रकारच्या प्रतिक्रिया मिळाल्या, काय काय कमेंट झाल्या? किंवा शाळेमध्ये तर तुमची फुल हवा असेल दोघींची.
हो, हवा तशी हवा नाही, पण म्हणजे कोणती, मी माझ्या फ्रेंडसोबत कॉरिडॉरमध्ये वॉक करत होती, आम्ही वॉशरूमला चाललो होतो, ती म्हणे अगं सगळे टीचर तुझ्याकडे बघून असे स्माईल कसे करतात गं. मी म्हटलं अगं ते मला ओळखत असतील, पण तसं कोणत्या टीचरनी किंवा माझ्या फ्रेंडनी मला नेहमी ट्रीट केलं आहे, पण मी त्यांना असं वाटू नाही दिलं की तुम्ही माझ्या फ्रेंड नाही, मी ॲक्टर आहे, तसं मी कधीच नाही केलं, कारण ते माझे फ्रेंड्स आहेत आणि माझे टीचर्स सगळे मस्त आहेत. मला खूप मजा आली सिरियल करायला.
किती छान. पिहू?
सिरियल करण्यामध्ये तर मजा आलीच आली, बरोबर म्हटलं अवनीने. आणि हवा टाईप्स अशी नव्हती स्कूलमध्ये, पण मॅम सगळ्या ओळखायच्या, फोटोज काढायच्या, स्टुडंट्ससोबत मजा, म्हणजे फ्रेंड्ससोबत मजा होती. आणि मग सगळे मला म्हणायचे की तू तो सिरियल में काम करते ना.
खोटं बोलू नका, जे काही ते खरं सांगा,
हे बघा, हे
खरंच सांगते.
कळलं? या पोरी अत्यंत भामट्या आहेत, त्या काही सांगतील, तुम्ही विश्वास ठेवू नका, कळलं?
काही पण तुझं कौतुक केलंय आम्ही अभिदादा.
काही तेच तू फेवरेट आहे म्हणून सांगितलंय.
ओ my God, याचा प्रोमो बनवा.
तर खरं बोलते आणि मी अभिरा खोटं बोलत असेल तर असं हवा टाईप्स नव्हती, पण मॅम नेहमी ओळखायच्या, स्माईल करायच्या, फोटोज काढायचे. आणि मावशी पण एक वॉशरूममध्ये काम करणं किंवा कोणीही असं तू पिहू आहे ना, तू पिहू आहे ना, सगळे मला एकदा तर विचारायचेच.
आणि ती सगळ्यात जास्त मजा असायची, ती फोटो काढायला यायची, अरे I card, अरे I card काढ. ती सगळ्यात जास्त मजा यायची. आणि एकदा आम्ही चालले होते रस्त्यावरून, गाडीत बसले होते, माझ्या अशी नजर येईल, सगळे असे बाईकवर कोण तर माझ्याकडे स्माईल स्माईल करत जात होतं.
आणि तू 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 बोल बोल बोल, कंटिन्यू झालं.
झालं
तर मी एकदा स्कूलमधनं परत जात होती, मीच जात होती घरी, आणि एक आंटी होत्या, असे खूप ओल्ड टाईप्स होत्या त्या, आणि त्यांनी असं जोरजोरात ते काचवर ठपठपायला लागलं. मी म्हटलं काय झालं, कोण लावतंय? आणि मग ते असं हाय हाय पिहू, हाय पिहू असं करतात. मग मी म्हटलं हाय. मग नंतर मग गाडी थांबवली, फोटो काढला आणि एक्सेट्रा.
क्या बात आहे. आणि जर आज दोघींना एकमेकांना एका गोष्टीसाठी thank you म्हणायचं असेल आणि एका गोष्टीसाठी सॉरी म्हणायचं असेल तर कशासाठी म्हणाल?
ती पहिले.
ती पहिले.
सॉरी मी आधी कारण अवनीला चिडवायची की तुझा असा लुक आहे अँड गावातला, त्याच्यासाठी सॉरी. आणि thank you याच्यासाठी की तू नेहमी मला सांभाळून घेतलं आहे, सीन्समध्ये वाक्य सांगितलं आणि
सॉरी I think कशासाठी म्हणते मला thank you म्हणते. हां, thank you याच्यासाठी, कारण की मी जेव्हा पण मी मोठी आहे तर खरं तर मी तिला सांगायला पाहिजे, पण जेव्हा पण मी म्हणजे काही वाक्य म्हणजे काही पण चुकायची किंवा हेअरस्टाईलसाठी आई कधी जर मल्हार मोनिका रूममध्ये असली, कोणाशी गप्पा मारत असली, तर ती मला नेहमी सांगायची, तू हे हेअर कर, तू ते हेअर कर. ती माझ्या मोठ्या बहिणीसारखी मला सपोर्ट करायची आणि ते मला सगळ्यात जास्त आवडायचं. आणि सॉरी याच्यासाठी की एकदा तिला माझ्याच्याने लागलं होतं, म्हणजे आम्ही खेळत होतो आणि माझा चुकून तिच्यावर पाय पडला होता आणि तिला ते जरा जास्त झालं होतं, तर म्हणून तिच्यासाठी सॉरी.
How sweet.
Okay.
खूप छान वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून आणि लवकरच नवीन नवीन प्रोजेक्ट्समधून तुम्ही आमच्या भेटीला येणार आहात. आम्ही रील्स बघतोय आणि आम्ही वाट बघतोय की आता कधी येत आहेत नवीन प्रोजेक्ट्स आणि काय तुमचं नवीन भूमिका असणार आहे. Thank you so much. जाता जाता सगळ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना काय सांगायला आवडेल?
आता तर तुम्ही आमच्यावर एवढं प्रेम केलं, तेवढंच प्रेम आमच्या नक्की महा एपिसोडला करा हां, कारण की तो खूप मोठा ट्विस्ट आहे. मोनिकाचं काय होतं, मग शुभंकर, तो सगळ्यात मोठा ट्विस्ट आहे. मल्हार आणि स्वरा भेटतात की नाही. सो प्लीज आमचा महा एपिसोड पहा आणि आमच्यावर नेहमी असंच प्रेम करा. Thank you.
तुम्ही आत्तापर्यंत तर आमच्यावर इतकं प्रेम करतच आलात, सो नेक्स्ट टाईमपासून असंच सेम आम्ही न्यू मालिका करू तेव्हा सेम प्रेम आम्हाला द्या and thank you so much.
Thank you so much and wish you all the very best. Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.